पंचवीस हजाराची लाच घेताना पोलीस शिपायासह खाजगी इसम अँटी करप्शनच्या ताब्यात दाखल गुन्ह्यात कलम वाढ न करता अटक न करता जामिनावर सोडण्यासाठी पंचेचाळीस हजार रुपये मागून तडजोडी करून पंचवीस हजाराची लाच घेणाऱ्या पोलीस शिपाईसह खाजगी इसमाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतलं पोलीस शिपाई सोमनाथ बबन नेमणूक सांगोला पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण व खाजगी इसम अक्षय दत्तात्रेय पवार राहणार वाटमरे तालुका सांगोला जिल्हा सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत यातील तक्रारदार यांचे मुलाचे विरुद्ध सांगोला पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या गुन्ह्यात कलमवाढ न करून अटक न करता जामिनावर सोडण्यासाठी व गुन्ह्याच्या तपासामध्ये मदत करण्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ माने नेमणूक सांगोला पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण व खासगी इसम अक्षय दत्तात्रेय पवार राहणार वाटमरे यांनी प्रथम पंचेचाळीस हजार रुपये लाचेची मागणी केली होती तशी तक्रार प्राप्त झाली आहे दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी पडताळणी कारवाईमध्ये प्रथम तीस हजार रुपये लाचेची मागणी करून अंती पंचवीस हजार रुपये लाच रक्कम पोलीस शिपाई सोमनाथ माने यांनी स्वीकारण्याची तयारी दर्शवून सदरची पंचवीस हजाराची लाचेची रक्कम खासगी इसम अक्षय दत्तात्रय पवार यांच्या हस्ते स्वीकारल्या असल्याचं दोन्ही आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध पोलीस सांगोला पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे अशी माहिती समोर येते आहे